धनुरास. धनुराशीच्या जातकांना गुरु तुमच्या सप्तम भावात असून भागीदारी, नातेसंबंध आणि करार यामध्ये नव्या दिशांचा संकेत देणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढणार असून जुन्या अडचणी दूर करण्यास तुम्ही ह्या आठवड्यात यशस्वी होणार आहात. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत तुमची ओळख वाढणार असून वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडे सल्ला मागणार आहेत. हीच तुमची प्रतिष्ठेची महत्त्वाची खूण असेल. व्यावसायिकांसाठी आठवडा अतिशय यशस्वी, नवीन करार, भागीदारी आणि परदेशी व्यवहारातून लाभकारक ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या प्रगतीचे संकेत उत्तम असून 20 व 25 ऑक्टोबर हे विशेष लाभदायक दिवस ठरणार आहेत. कौटुंबिक व वैयक्तिक जीवनामध्ये घरात सुखशांती राहील. ज्येष्ठांचा आशीर्वाद महत्त्वाचा असून कुटुंबातील तरुण सदस्यांच्या यशाने तुम्हाला अभिमानाने तुमची छाती फुलून येईल. मित्रपरिवारांशी स्नेहसंबंध वाढणार आहेत. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये स्थिरता येणार असून अविवाहितांसाठी हा आठवडा योग्य आहे. एखादी व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होऊ शकते. विवाहितांसाठी नव्या संवादामुळे नात्यात पुन्हा नवीन चांगल्या पद्धतीने संबंध प्रस्थापित करू शकाल. आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये तुमची तब्येत चांगली राहणार असून सकाळी चालणे आणि सूर्यनमस्कार घालणे आरोग्यासाठी उत्तम असणार आहे. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे वापरल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. धनुराशीच्या विद्यार्थ्यांसाठी गुरुच्या कृपेने या आठवड्यात तुम्ही उत्तम प्रगती कराल. नवीन विषय समजून घेण्यास तुमचा रस वाढणार आहे. परदेशी शिक्षणाचा मार्ग खुला होईल. प्रवासातून विशेष लाभ होईल. सामाजिक कार्यात तुमचा लौकिक वाढणार असून तुम्ही जे बोलाल ते लोक मान्य करतील. धनुराशीसाठी या आठवड्याची मास्टर की आहे. हा आठवडा तुमच्याकरता विस्तार आणि ज्ञान घेऊन येणार असून तुमच्या प्रत्येक कृतीत एक अर्थ असणार आहे. ते समजून घ्या आणि योग्य त्याचा विनियोग करा. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार व शुभ दिनांक आहेत 20, 22 व 25 ऑक्टोबर. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा जप करा आणि पिवळ्या वस्त्राचे दान करा. त्यामुळे तुम्हाला संपन्नता मिळेल आणि सदैव समाजातील अनेक घटक तुमच्याकडे आकर्षित होतील.